राज ठाकरेंच्या पाडवा मेळाव्यानंतर Solapur आत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. बँकेतील व्यवहार पूर्णपणे मराठीमध्ये करण्याची मनसेची भूमिका घेतली आहे. राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिल्यानंतर Solapur आतील बँकांमध्ये मनसेनं आंदोलन केलं. व्यवस्थापकांना भेटून मनसे कार्यकर्त्यांनी निवेदन देत व्यवहार मराठीत मागणी करण्यात आली. जर यापुढे मराठी भाषेला दुय्यम दर्जा देण्याचा प्रयत्न झाल्यास खळखट्याक करणार असल्याचा इशारा दिला. Solapur आतील मनसे पदाधिकाऱ्यांनी भूमिका घेतली आहे. सदर बँकेला मनसे पदाधिकाऱ्यांकडून बँकेतील व्यवहार मराठीत करण्यासाठी आठ दिवसांची मुदत देण्यात आली.
गेल्या गुढीपाडव्याला सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी शिवतीर्थाहून आदेश दिलेला आहे. हे जे सरकार राज्यामध्ये आलेलं आहे, हे सरकार आल्यापासून या महाराष्ट्रामध्ये हिंदी भाषिक आणि प मराठी भाषेचा हिंदी भाषेचा वाद लावण्याचा काही राजकीय मंडळींचा प्लॅन चालू आहे, काही स-, पक्षांचा प्लॅन चालू आहे. या महाराष्ट्राला अस्थिर करण्याचा, अ, उद्देश त्यांनी ठेवलेला आहे. त्यामुळं सन्माननीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की केंद्र सरकारने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला असताना, अभिजात भाषेचा दर्जा म्हणजे काय, मूळ संस्कृती, मराठी, मराठीची अस्मिता ही जपलीच पाहिजे. कारण या रा-, देशाची, या रा-, देशाची ज्यावेळी रचना झाली, संघराज्य घटनेमध्ये भाषावार प्रांत रचना ही एक स-, ह्या, ह्या ग-, संघट-, ह्या संकल्पनेतून ही रचना झालेली आहे. त्यामुळं प्रत्येकाला, प्रत्येक राज्याला आपल्या भाषेचा अभिमान आहे. जसं, जसं आज तामिळनाडूचं जे प्रकरण आहे, हिंदी त्रिभाषिक, अ, विषय जे केंद्राने जे दिलेलं आहे, ज्या, जे त्यामुळे, त्यामध्ये जस, जे दाक्षिणात्य जे राज्य एकवटले, पहिलं त्यांनी त्यांच्या भाषेला प्र-, प्रथम प्राधान्य दिलेलं आहे, दुसऱ्या दु-, दुय्यम स्थान हिंदीला दिलेलं आहे, नंतर बाकीच्या भाषेला दिलेलं आहे. आम्हीसुद्धा त्याच अनुषंगानं सन्माननीय राजसाहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की या महाराष्ट्रामध्ये ज्या काही आस्थापना असतील, ज्या, जे कोणी शासकीय अधिकारी असतील, जे कोणी काही असतील, ज्यावेळी आमच्या ग्रामीण महाराष्ट्रातील या ब-, मा-, मराठी माणूस तुमच्याशी स-, संपर्कात राहील, त्यावेळी तिथल्या सर्व अधिकाऱ्यांनी, तिथले कुठले व्यावसायिक असतील, बिल्डर असतील, कुणी असतील, यांनी त्या मराठीचा सन्मान राखून त्या प-, लोकांशी मराठीत बोललं पाहिजे. बँकेतले जे आस्थापनातले जे काही लोक आहेत यांनी मराठी शिकली पाहिजे. मी एवढा या अनुषंगानं सांगतो की राज्य अस-, मुख्यमंत्री असू द्या किंवा पी एम मोदी साहेब असू द्या, यांनी महाराष्ट्रामध्ये एखाद्या आस्थापनाला मोठ्या पदावर किंवा एखादे का-, अधिकारी पाठवत असतील, किमान त्यांना त्या राज्याची भाषा आली पाहिजे, ह्याचा अभ्यास करूनच या महाराष्ट्रामध्ये, या Solapurमध्ये त्यांची नियुक्ती केली पाहिजे. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रोषाला त्यांना सामोरं जावं लागेल.